नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी एकदम आनंदाची आणि खुश खबर आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 4500 रुपये आपल्या खात्यावरती लवकरच जमा होणार आहे. आता बघितलं असेल आपल्याला 1 ते 2 दिवसात आपल्याला हा हप्ता आपल्या खात्यावरती जमा होऊ शकतो. तर आपण बघूयात की पूर्ण माहिती, कोणत्या महिलांना हप्ता 4500 रुपये येणार आहे, कोणत्या महिलांना 3000 रुपये येणार आहे आणि कोणत्या महिलांना 1500 रुपये येणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण सविस्तर माहिती बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे, 4500 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती लवकरच येणार आहे. तर आपल्याला माहितीच असेल, नोव्हेंबर महिन्याचा हप्ता अजूनही काही महिलांच्या खात्यावरती जमा झालेला नाही आणि कुठल्याही सरकारकडून याबद्दल अपडेट आलेली नाही. काही महिलांना 16वा हप्ता अजूनही आला नाही, त्या महिलांसाठी पण खुशखबर आहे. पण आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की कोणत्या महिलांना 4500 रुपये या महिलांना येणार आहे. म्हणजे ज्या महिला आहेत त्या महिलांना नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी या महिलांना आता 4500 रुपये हप्ता येणार आहे. पण यावेळेस बऱ्याच लाडक्या बहीण आहेत, लाडक्या बहिणींना विचारत आहेत की 4500 रुपये एकदमच निधी येऊ शकतो का किंवा निधीला मंजुरी मिळेल का, निधी उपलब्ध असेल का? पण यामध्ये आपण बघितलं असेल की 45 कोटी हा निधी लाडक्या बहिणींसाठी हा निधी मंजूर झालेला आहे आणि हा निधी एक अधिवेशनामध्ये ठेवलेला आहे. तो निधी आपल्याला केव्हाही निधी आपल्याला मंजूर केल्यानंतर हा 4500 रुपये हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती येईल. पण यामध्ये आपण बघितलं असेल सर्वात महत्त्वाचं की 4500 रुपये या महिलांसाठी एकदम महत्त्वाचे राहणार आहेत. या महिलांना येत्या 3-4 दिवसात 3000 रुपये येतील. जर या 3-4 दिवसात जर GR आला आणि GR आल्यानंतर जर या महिलांना 3000 रुपये मिळतील आणि जर मकर संक्रांतीला जर आला तर या दिवशी महिलांना 4500 रुपये आपल्या खात्यावरती जमा होतील. पण आता बघूयात येत्या किती दिवसात आपल्याला ही अपडेट मिळते. अपडेट आल्यानंतर आपल्या चॅनलवरती लवकरच आपल्याला माहिती दिली जाईल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की जे 4.5 कोटी आहे, 45 कोटी आहे, सॉरी 45 कोटी आहे, ते 45 कोटी निधीमधून आपल्याला जो निधी आहे तो निधी मंजूर झाला. निधी मंजूर झाल्यानंतर लगेच लाडक्या बहिणींचा हप्ता मंजूर होणार आहे. आता बघितलंय आचारसंहिता आहे, आचारसंहिता आता संपलेली आहे. संपल्यानंतर आता किती दिवसांनी हा हप्ता जमा होऊ शकतो, तर लवकरच अपडेट आपल्याला मिळणार आहे. त्यासाठी लाडक्या बहिणींना कुठल्याही शंका असेल, KYCची प्रक्रिया असेल, KYC complete करून घ्या. KYC केली नाही तर तुम्हाला हप्ता जमा होणार नाही. शेवटचे दिवस राहिले आहेत, 8 ते 9 दिवस. आपल्याला KYC पूर्ण केली नसेल तर लवकरात लवकर KYC पूर्ण करा. बऱ्याच काही लाडक्या बहिणींना अजूनही KYC पूर्ण केलेली नाही. त्यासाठी तुम्हाला वाटलं असेल काही चुकी झाली असेल, चुकीच्या पद्धतीने KYC केली असेल तर KYC करून घ्या. KYC केल्यानंतर तुम्हाला लगेच तुमच्या खात्यावरती हप्ता जमा होईल. कोणत्याही क्षणी आपल्याला अपडेट येण्याची शक्यता आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण एक सविस्तर माहिती बघितली. माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.